लागणार आहेत आमची अशी मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा सरसकट पंचनामे व्हावे ती सांगून मग काही मंडळ घेतात काही मंडळ घेत नाहीत अट पण रद्द झाली पाहिजे कारण तिथे ते रेन गेज लावतात तिथे पाऊस होत नाही आणि म्हणून म्हणतात पासष्ट मिलीमीटर झाला नाही आणि म्हणून पूर्ण मंडळ त्याच्यात लावं किती मागणी आहे की ती पासष्ट मिलीमीटरची अट जिथे अतिवृष्टी झाली तिथे रद्द करा सरसकट पंचनामे करा सरसकट पंचनामे झाल्यावर लगेच पंधरा दिवसात नुकसान भरपाई त्यांना मिळाली पाहिजे कारण का मागच्या वेळे जेव्हा असं झालं त्याचे दोन वर्षानंतर पैसे अजूनही मिळाले नाही आहेत म्हणून ही मागणी आहे सोलापूर शहरामध्ये ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे ही मॅनमेड आपत्ती आहे कारण का जिथे ड्रेनेजचे पैसे देऊन कोट्यावधी कामं कोट्यावधी रुपयांची कामं झाली असं दाखवलं गेलं तिथेच नेमकं पाणी फुंबलं आहे आणि लोकं तिथे वाहून जात आहेत लोकांच्या घरात पाणी शिरलं अतिशय पूर्णपणे सिस्टीम कोलॅप झाली आणि ह्याचं कारण एकच आहे की मागच्या चार वर्षात यांनी महापालिका निवडणुकाच घेतल्या नाही जेव्हा निवडणुकाच घेत नाहीत तेव्हा लोकप्रतिनिधी नसतात आणि प्रशासनावर धाक ठेवण्यासाठी कोणीच नसतं म्हणून प्रशासन मनमानी कारभार करत आहे फक्त टेंडर आहे त्याच्यातून पैसे कसे कमवावं त्याच्याकडे लक्ष आहे आणि म्हणून सोलापूर शहराची ही अवस्था झालेली आज दिसते याच्यासाठी पूर्णपणे कारणीभूत प्रशासन आणि जे सत्ताधारी चिमली भागात आहे हे आहे त्याच्यामुळे या सोलापूर शहरात ही अवस्था काही आश्वासन देण्यात आलेलं आहे किंवा मंत्र्यांचा दौरा त्या ठिकाणी होणार आहे असं सांगतात दौरे होऊन काय मला सांगा दौरे करतात पाहणी करतात पण पैसे मिळाले पाहिजे नुकसान भरपाई लवकर झाली पाहिजे सरसकट पंचनामे झाले पाहिजेत सगळ्यांना त्या ठिकाणी जी कामं प्रलंबित आहेत जिथे जिथे पैसे गेलेत अमृत योजना असेल ड्रेनेजची काम की लवकरात लवकर झाली पाहिजे आणि नेमका नाही तर ऐन इलेक्शनच्या वेळेस तुम्हाला बाकीच्या योजना सुचतात पण शहराचा विकास स्मार्ट सिटी नाही वाट सिटी झाली असेल मुळात मॅच झालीच नाही पाहिजे एकीकडे आपण युद्धात आहोत ऑन गोईंग ऑप्युलेशन म्हणतात आणि दुसरीकडे पैसे कमवण्यासाठी टक्केवारीसाठी ऍडव्हर्टाजमेंटसाठी बी सी सी आय तुम्हाला माहिती आहे काय कारण की आपल्या क्रिकेटर्सवर प्रेशर आहे मला मी मी लिहून देते तुम्हाला की एकही क्रिकेटरला ती मॅच आपल्या खेळायची नव्हती पहिले तुम्ही मॅच खेळवता आणि मग सांगता हँडशेक करू नका एवढा ड्रामा आणि आमचे क्रिकेटर काय तुमच्या हातात कटपुतली आहे का तुम्ही मॅच पहिले प्रथम खेळलातच का पाहू ना आता जोपर्यंत त्यांच्यासाठी आत्मस्वास नीट होत आहे तोपर्यंत निवडणुका लागणार का नाही ही शंका आहे अजून काहीतरी योजना आणतील अजून काहीतरी काढतील चार वर्ष आधी होणाऱ्या निवडणुका अजून झाल्या नाहीत आणि म्हणून महाराष्ट्रात आज ही परिस्थिती तुम्हाला दिसून येते पूर्ण सिस्टीम कोलॅप्स आहे आणि पूर्ण लोकशाहीची हत्या किंवा अजून थोडी ईव्ही एम हात करतील अजून थोड्या बोतार यादांमध्ये अजून पंचेचाळीस हजार खोटी मृत बेपत्ता नावं घातली आणि मग काँग्रेस आक्रमक का गेली शंभर टक्के तुम्हाला दिसते देशभरात पासून नदीपर्यंत आमची सेने आक्रमक आहे आम्ही लोकांसोबत थांबपणे उठले आहोत आणि आज काँग्रेस तुम्हाला रस्त्यावर उतरलेली दिसतात